Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सो आता मगाशी लवकर उठलो आज पण. उठून पहिला गाडी धुली, गाडी खूप घाण झाली. मग आता चाललो नाश्ता करायला. आंघोळ वगैरे झाली आपली, आता करतो नाश्ता. नाश्ता केल्यानंतर आता आपली सविता पण आज चालली आहे जरा बाहेर आणि मी आणि रिद्धी पण चाललो आहे बाहेर फिरायला. ही लोक दुसरीकडे चालल्यात आणि मी आणि रिद्धी दुसरीकडे चालले. काय रिद्धी, ही लोक बेटा थांब, त्याला मी इस्त्री करतो टी शर्ट तुझ्या.
चल तुला मी भरवते, चल तुम्हाला पाणी थंडा देऊ.
हो, पाणी थंड मिक्स साधा करून. हे बघा, हिने बनवल्यात, राहू दे.
कशाला घसा बसले तरी.
कांदे पोहे बनवल्यात, कांदे पोहे बनवलेत आपल्याला. सो या खायला तुम्ही पण. आपल्याला आता जायचं बाहेर, वाजले दहा वाजता, साडे दहाला निघायचं आपल्याला.
मी आली चल.
बॉटल राहू दे इथे ती. चला, ही पण चालली आता बाहेर. ती लोकं चाललेत कुठेतरी आणि मी चाललोय कुठेतरी. सांगतो तुम्हाला कुठे चाललो मी. आणि ही लोकं चालल्यात बॉम्बेला आज. ताई, दोन ताई चालल्यात, मोठी ताई चालली आहे, ती छोटी ताई नाही, ही बॉम्बेला चालल्यात. आणि मी आणि रिद्धी चाललोय बाहेर. ते दाखवतो तुम्हाला कुठे चाललोय ते. चला, मी आणि रिद्धी आता चाललोय बाहेर. कुठे चाललो तर मी तुम्हाला दाखवतो. सांगायचं नाही कुठे चाललोय आपण. हा चला, तुम्हाला दाखवतो आम्ही. आताच तयार झालो, रेडी झालोय. आता मी निघतोय जायला. चला भेटू आपण नंतर. आता माझी रिद्धी रेडी. हा जायचं आहे तिला, ती सांगते काय बाबू shirdi ला तिला यायचं होतं ना.
हा.
तर मग आता आम्ही चाललोय. आपली पालखी जी गेली आहे ना, त्या पालखीला पाया पडा चाललोय मी. परत चला, बड्डे आहे आज आपला, तर आपण जाऊया बोला तिकडेच पाया पडायला साईबाबांच्या पालखीला. चला.
आता पार्टी द्या पप्पा, बर्थडे आहे ना आज.
हम्म बघा माझ्याकडनं पार्टी मागते ती. देईन चल. मी निघलो जायला, रिद्धी आणि मी आणि आकाश.
हो, त्याला विशालने फोन, त्याला बोललो बायपासला जा मधून.
इकडे बघा आज कोण येतं आपल्याबरोबर.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you.
हा
आज आपल्या बरोबर धीरज पण येतोय.
नंबर ना, अरे त्याला का बोललो मी बायपासला जा,
आज कामावर सुट्टी,
सुट्टी मग करशाल तुमच्याबरोबर जायचं आता.
तर तिथं आदेश नावाचा हवालदार आहे म्हणून
आमच्या बरोबर जायसाठी सुट्टी गेली बघा त्याला. म्हणजे त्याला पण किती ए थांब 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 त्याला पण किती आवड आहे बघा साईबाबांच्या पालखी.
बोलणं करून दे मला.
माझ्या पोरी रिद्धीला पण आलो आता इथं पेढे घ्यायला. पेढे घेऊ इथून आता आपण. हे पेढे घेतले आपण.
टेन्शन जे तो होल ना रेडी दावत.
हा, मग तसंच कल्याणला तसंच नाही.
कल्याणवाले निघायचा,
तुला कल्याणला काम होता ना?
कल्याणला काम ना आपल्या इकडेच काम आहे मला. इशा टी शर्ट घ्यायचा मामाच्या पोराचा रेती बंदर वया. ते वरती बायपास चढलो ना तर आपला खरं मुंब्रादेवीची याची इथं आलो ना आपण, बायपास चढलो की त्याला फोन करतो मामाच्या पोराला क हा का तू तिथं ये, मी इथं आलोय.
उमरादेवीच्या इथं.
मग तो मामाच्या पोराचा काल होता ना, मामाच्या पोरा उचलतो फोटो करला ना मी त्याजवळ, तर त्याजवळ मग हे करेल आपल्याला देईल तो आणून टी शर्ट आणून देईल त्याला.
मी मोस्टली टाकला नाही.
हे बघा आपला युट्यूबर.
चला
आम्ही पण आता आपली गाडी जागा होती, आम्ही तिघच होतो, तर मग त्याला फोन केला, बरं चल तू बी.
चला, आता रिक्षा तयार झाली.
मग आम्ही आता निघलो. चला आपल्याबरोबर आपली रिद्धी पण आहे. <clears throat> आहे पचास सा आधा किलो. अरे उतना नहीं, म्हणजे पाव किलो दे, पाव किलो दे. लड़की को मांगता मेरे खाने के लिए. हे बघा आपण काकडी घेऊ इथे आता. ये रिद्धी मस्त आहेत.
मोबाईल ठेवले ना गाडी. कैसा बता ना.
अ, प-, पण पंचवीसला या सांगतो तो. अ, अर्धा पन्नासला अर्धा सॉरी.
पंचवीस ला अर्धा स्वस्त आहे भैया, लागतं काकडे. मस्त आहे, जरा कम कर.
क्या कितना आधा किलो दे रहा है ना? अरे कम करना क्या, तू भी पचास कर रहा है. आम्ही आपल्या टेमघरच्या साईबाबा मंदिराजवळ, तो तिथं आता आरती चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण बाहेरूनच पाया पडू साईबाबाच्या आणि मग निघू तिथून बाहेर करू. कारण आतमध्ये जायला टाइम नाही आपल्याला, कारण आपल्याला अजून उशीर झाला जायला असा बी. या आता इथून हार घेऊ, बाबांना एक गुलाबाचा फुल घेऊ. कुठला हार येते रे? चांगला हारच ना रे याच्याजवळ.
तो मोठा होता.
तो मोठा हॉल यो यांच्या
राण्याची पाच
आताच पोचलो मी पण हार इथं हॉल्टवर आपल्या पाहू शकता. आपली इथं आरती वगैरे झालेली आहे आणि इथे आपले sai भक्त पदयात्री बघा हात करतात. सो आपण या आता आपल्या इथे पाय पडून आलो आता आपल्या पालखीला भेट द्यायसाठी. सो आपला आज बर्थडे होता तर आपण दर्शन करायसाठी आपल्या पालखीच्या इथे आलो आपण साईबाबांच्या. तिकडे बघा संतोष
ए नको नको, ए नको नको.
इकडे आहे. ही आपली डोंबिवली गँग, आयरे आयरे गावची गँग आपली ही. धन्यवाद दादा, धन्यवाद. डोंबिवली वेस्ट, धन्यवाद. ठीक आहे बाय, thank you भाई, thank you, thank you. बघा रिद्धी आज जेवायला घेतले आता इथे. आम्ही आता पालखीला आलोय, तर ती आता जेवते हाताने तिच्या. आज इकडे इकडे भरत जेवतोय, धीरज.
मस्ती केल्यावर नानाला सहन होतं, काही त्यांना सहन मस्ती होत.
हे बघा सर्व पोरं बघा इकडे जेवण देतात.
Family आहे आणि आम्ही बसलो जेवायला. एक दोन तीन चार पाच जण.
धन्यवाद धन्यवाद राहुल भाई. बघा सुमित, सुमित बॅटिंग करतो, सुमितची बॅट बघा. धन्यवाद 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 धन्यवाद. ए वालटा गेला. दीदी कशी तुला मजा आली इकडे?
जेवून बी झाले.
झाली तुझा? यांना सांग तुला कसं वाटतं इथे.
मस्त.
बघा इकडे तुला मस्त वाटतंय. या इकडे. हा मी आलो इथे, तिला हे काहीतरी करते ती. काय झाला? गाठ सुटली तुझी याची हा का? झाला? चले तिकडे मागे जावे. नाही ना, ताईचं लग्न आहे. हे बघा हा जो हॉल्ट आहे ना, हा नवीन हॉल्ट आहे. पहिला आपला भगत तारासिंग, सरदार तारासिंग ना, सरदार तारासिंगचा हॉल्ट होता. पण हा जो आहे ना हॉल्ट, हा नवीन हॉल्ट आहे. कारण तिथे जागा कमी व्हायची, म्हणजे कारण तिथले जे पुजारी होते ना, बाबा होते, ते लोक दुसऱ्या पण पालखीवाल्यांना घ्यायचे, त्याच्यामुळे आपल्या पालखीवाल्यांना जागा भेटत नसायची. सो त्याच्यामुळं आता इकडे बघा कसे झोपलेत बघा. ही आमची पदयात्री आहे. आले का असे आम्ही झाडाखाली वगैरे झोपतो. कुठे पण जागा भेटेल तिथे झोपायचा, काय टेन्शन घ्यायचं नाही. मग बघा मच्छ माश्या जातात, माश्या येतात ना तोंडावर, म्हणून बघा दादा साईराम. राहुल भाई बघा कसा झोपलाय आपला, मस्त एकदम. घरी कसा झोपतो तो, घरी कोचवर तसा झोपलाय. <laughs> सागर भाई पण झोपलाय मस्त पैकी, दमले असतील.
होय, थांबतो काय? मी पण थांबणार आहे.
यो यो कुठे यो घ्या
नाही आलं तो पण.
ना आला. निघलो इथून, आपली गाडी आता आकाश काढतोय. सो आपण आता निघू मस्त की. आता वाजल्यात मला वाटतं दोन वाजून नऊ मिनटं झाल्यात. आपण आता निघू घरी जायला. पाठीमागे तिकडे दादाच आहेत बसले ना सगळे, प्रभाकर दादा, सागर. चला निघू आपण आता. दीदी दम दम कंटाळा आला? हा चल, रिद्धीला पण कंटाळा आले आता. आता गाडी ती झोपेल ना बाबू? आता जाता आता आडवी होला का ती आता?
जा त्यांना भेटून ये.
कोणला
या ना आपलं
कुठं ते? चले या.
आहेत बसले ना.
त्यांनी आपल्या मंडळाला पूर्ण सहकार्य करतात. तंबू बांधायचा, खालती जाली वगैरे, चटई सतरंजा वगैरे टाकायचा. इकडे बघा दादानी तोंड लपवलं, भूषणदानी. जयदा झोपले मस्तपैकी. इकडे इकडे संतोष आपला बघा. इकडे आकाश, आकाश, अविनाश, संजू, रायगडचे जाने माने ब्लॉगर संजू. इकडे बघा रितेश कसा झोपलाय. आपण आता थंड थंड लिंबू शिकंजा पियाला थांबलो इथे. हिला पण पाहिजे, तुला बी पाहिजे, हिला बी शिकंजा पाहिजे. इव्हन जाडा जाडा बना के द्या रे. हो रिद्धींनी घेतलाय, इकडे हे घेतलंय यांनी, आकाशला दिलाय, धीरजनी.
झाड आहे याला
हे बघ मस्त छान वाटतो हा पियाला. चला या आपण आता आहे इथं टोल नाक्याजवळ, समोर टोल नाका आहे. इकडे बघा कशी झोपले ही मांडीवर. जवळजवळ आम्ही निघलो ना तिकडनं पडक्यावर, तेव्हापासून ही झोपले अशी ना काय एक पूर्ण झोपले तिने.
पूर्ण एक झोप पूर्ण गेली पाहिजे.
आता आता जेला आपण पोहोचलो इथं, इथं पोहोचलो आपण आता भालदेला बायपास उतरतो आता आपण.
आता घराच्या जवळ आलो, दोन किलो दोन किलोमीटर बाकी आहे घरा पोचायला.
आता घराच्या जवळ एक पाच ते दहा मिनिटं हा तर अजून तरी ती उठत नाही. बघा आत्ताच पोचलो घरी आम्ही. रिद्धी मस्तपैकी झोप काढली ना बाबू? हा दिदू, तू किती झोप काढली? दीड घंट्याची माझ्या रिद्धीने झोप काढली, दीड घंट्याची. दीड तास ती झोपून राहिली मस्तपैकी. निघलो ना तिथं आम्ही सिकंजा सरबत जो पिला, तो सिकंजा सरबत पिल्यापासून ती झोपली होती. तर आत्ता इथे नाक्याच्या इथे आपल्या वडाच्या इथं आली ना, मग ती तिच्या स्कूलची इथं आली आणि उठली ती. सो चला आता भेटू थोड्या वेळानंतर वापस आपण. जस्ट पोचलोय आता घरीच. माई तर झोपली असेल ती बघा, माई तर झोपली. हे बघा यो चिकू शेट. आता तिला विचारलं, ए दादा कुठे होता? भूम बघा ती ग, ती पोर सांगते बघा, बारकी पोर सांगता दादा भूम बोलत. कुठे गेलता दादा? ए दीदी, दीदू दादा कुठे गेलता? दादा कुठे गेलता? दादा गेलता कुठे?
पप्पा कुठे गेलेत सांग.
पप्पा कुठे गेले?
आणि पप्पा कुठे गेले तुमचा? हम्म सुट्ट्या का आता?
नाही, दोन पेपर झाले.
मग अजून दोन. अरे आमच्या रिंजीला सुट्ट्या लागल्या बी.
चल ना बाबू खेळायला.
अरे पेपर आहेत ना, तुम्ही खेळता?
परत उद्या पेपरच्या खड्ड्यात.
हा तुमचं पेपर आहेत आणि तुम्ही खेळ खेळता?
पेपर खड्ड्यात.
बघा यो यो पोऱ्या बघा कसा बोलतोय.
ड्रॉइंगचं ड्रॉइंग ड्रॉइंगचं क्राफ्ट ड्रॉइंग तिथे चालेल
तू youtube असेल ना, तू youtube आता माझे. बघा आपल्याला आलो इकडे बस सरप्राईज गिफ्ट बघा काय केलं यांनी.
Happy birthday
To you happy birthday.
happy birthday to you. Happy birthday mama. Happy birthday to you.
खाते का नाही
खाते खाते खाल्ला.
भाऊ? घे. बस. तुला तुला नको. दादा दे, दादाला दे, डबल दादाला देऊ. हा घे दादाला बस. आता तुला नको. Happy birthday to you. इकडं बघ, खुश झाले ती.
खायला ऐकणार ना. खा तिथं.
जे तू तू भरूया आता, मग बंद करू आपण. तिला भरू दे एक निकिताला. ये बस, दे मम्मी आली, तुझी मम्मी आली. थोडासा मला तो वाटत नको.
तुला ना बरोबर मामाला मामाला.
ना ना ना, तुला नको, तुला नको.
अ ये
राहू दे, राहू दे.
मामू थांब दोन मिनिटं.
आली ना आता घरात जायचं मला, तो निघले तिथं. ए बाय, ये बाय.
ए ये लवकर.
बस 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 बस.
बरोबर मामाला.
नको नको, बस कर. एक नाही बस भरूया ना.
माझा बर्थडे वाटेल मामाला.
बस बस.
ना मामा, मला केक नाही आवडत.
बघितलंच आपल्या बाचीने काय केलं. मी गेलो सहजच तिच्याकडे, कारण मी आलो होतो इकडे संध्याकाळी भाडा घेऊन भंडारली गावामध्ये. तर तिने मला न सांगता तिने केक मागवला आणि बर्थडे होता म्हणून तिने माझ्याकडनं तिथं केक कापून घेतला. मी तिला बोललो मी केक कापत नाही बोला, असं असं आहे बोला. तरी सुद्धा तिने जबरदस्ती बोलली, मामा मी आणलाय आता, बोलतं तुम्ही पोरांना घ्या जवळ आणि कापून घ्या. मग आता त्यांचे तिच्या ज- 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 पोरीला घेऊन मी मग कापून घेतला. काय करू मग आता सांगा.
ठीक आहे, असू दे चला. तिने सरप्राईज गिफ्ट दिला आपल्यासाठी. ठीक आहे, भेटू आपण. हो, आत्ताच घरी आलोय. आज थोडा आवाज पण बसलाय, कालच्या ते पाण्याची गडबड झाली म्हणून. सो आता जेवेन आणि झोपेन. खूप थकलो आज, कारण दुपारी गेलतो मी आपल्या पालखीजवळ पडघ्याला, रिद्धी आणि मी. सो आजच्या तुम्हाला आज नाही ब्लॉग भेटायला भेटणार, तर तुम्हाला परवा ब्लॉग बघायला भेटेल. सो चला, गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला भेटू. इकडे बघा, माझी पोर दुपारी बी हाताशी जेवली आणि आता पण हाताशी जेवते. बघा, बघितली ना माझी पोर आता मोठी झाली.
मम्मी जबरदस्ती जेवायला सांगितलं.
बघा सविताने आप आपल्या जेवायला काय बनवलंय. हे कोंबडी वडे आहेत आणि इकडं हे बनवले तिने मटण आणि कोंबडी वडे, हे आपल्याला तिने आज जेवायला बनवले. चला या तुम्ही पण जेवायला.